तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो छत्रपती संभाजीनगर रोडवरती जनार्दन स्वामी आश्रम मिरची हॉटेलच्या पुढं. तर मोरया फर्निचर म्हणून होलसेलर दुकान आहे. तिकडे आम्ही 4-5 वस्तू घेतल्या, तर योग्य रेटमध्ये आम्हाला होलसेलमध्ये भावनी चेतननी करून दिलेले आहे. तर तुम्हाला इथला ॲड्रेस सांगतो आहे, जनार्दन स्वामी ॲटो मोबाईल त्याच्या समोर या बाजूला दुकान आहे. तर रविवारचा बाजार भरतो, त्या सिग्नलच्या पुढं हे दुकान आहे. तर तुम्हाला मी हा संभाजीनगर रोड दाखवतो, तुम्ही पाहू शकता हा संभाजीनगर रोड आहे. या बाजूला आपला आडगाव नाका परिसर रोड आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला मी दुकानामधलं फर्निचर दाखवतो आहे. अशा प्रकारे दुकानाचं तुम्हाला पाहू शकता, त्या दुकानाचे नंबर पण त्याच्यावर दिलेले आहे. तर मोरया फर्निचर म्हणून आहे, होलसेलर आहे, ताटकडे ट्रेडर्स म्हणून आहे, त्यांचा तुम्ही दाखवू शकता. आणि एक नंबर क्वालिटीतलं यांच्याकडं फर्निचर आहे. तर तुम्हाला मी दाखवू शकतो दुकानामध्ये, हे पाहू शकता 4x6 6x4चे बेड आहे सगळे. तर हे माझे मामा आहे, दुकानाचे ओनर आहे. तर तुम्हाला दुकानामध्ये आम्ही वस्तू हे बेड घेतलेले, तुम्ही क्वालिटी पाहू शकता बेडची, सोफा वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि A1 क्वालिटीच्या गाद्या वगैरे यांच्याकडं, गादीला पण 2 वर्ष वाढवली, कपाटं पाहू शकता तुम्ही, बघू शकता. अशा प्रकारे गाद्या आहे, हे कंपनीच्या गाद्या आहे यांच्याकडे, बघू शकता. हा सोफा घेतलेला आहे आपण, बघू शकता तुम्ही. तर छत्रपती संभाजीनगर नाशिकमधलं हे तुम्हाला दाखवलं मी मोरया फर्निचर होलसेलर. तर आपण ओनर संग बात करतोय आता. तर बघू शकता अशा प्रकारे दुकान आहे. तर नाशिककरांनो, ज्यांना कोणाला होलसेल लागलं फर्निचर तर या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या. आता आपण ओनर संग बात करतोय. तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता मोरया फर्निचर होलसेलर छत्रपती संभाजीनगरवरलं नाशिकमधलं एकमेव ठिकाण आहे. होलसेल मोठी फॅक्टरी लेआउट आहे. आपण इकडे फर्निचर घेतलं, आपल्या संघ फर्निचरचे ऑनर आहे. तर आता आपल्याला ते संघ माहिती देतील आपल्याला. बोला.
नमस्कार नाशिककर, आपल्याकडे सगळं होलसेलमध्ये मटेरियल मिळतं आणि त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. बाकीचं मटेरियल आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीचे कपाट्स वगैरे, परत लोखंडी बेड आहे, लाकडी बेड आहे, त्यानंतर वेगवेगळ्या वेगवेगळ्या साईजेसमध्ये सोफेज आहेत, एल कॉर्नर वॉरंटीमध्ये गादीच आहे, वेगवेगळ्या कलर शेड आहेत.
बाकी सगळं होलसेल दरात मिळेल. नक्की विजिट करा. मोरया फर्निचर, संभाजीनगर रोड, नांदूर नाका, नाशिक.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपण मोरया फर्निचरच्या ओनरची मुलाखत घेतलेली आहे आपल्या चॅनलच्या थ्रूनी. भाऊ, आपल्या चॅनलचं नाव आहे शिवभक्त Hiraman Akhade.
नक्की विजिट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि दुकानामध्ये एकदा अवश्य विजिट द्या. होलसेल रेटमध्ये मी नाशिककरांना देईल.
धन्यवाद.
हां, ओके. तर मित्रांनो, एकदा अवश्य या दुकानाला विजिट द्या. आपला मराठी माणूस आहे, नवीन बिझनेस चालू केलेला आहे. नाशिककरांचा प्रतिसाद या दुकानाला लाभदायक. तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही या दुकानाला अवश्य एकदा भेट द्या. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.